दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाला गेल्या काही दिवसांपासून कुलूप लावून नियमबाह्य पद्धतीने आंदोलन झाल्याच्या घटनेविरोधात दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी धुळे जिल्हा परिषदेच्या सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांनी या आंदोलनकर्त्याच्या चुकीच्या पद्धतीच्या आंदोलनाविरोधात काळ्या फिती लावून निषेध नोंदवलाय. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली.
घटनेचा, शुक्रवारच्या घटनेचा, शुक्रवारच्या घटनेचा.
धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्या दालनाला कुलूप लावत कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केल्याप्रकरणी जिल्हा परिषद सदस्या सुनीता सोनवणे, शानाभाऊ सोनवणे यांच्यासह चार जणांविरोधात शहर police ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अ, शुक्रवारी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाला कुलूप लावण्यात आलं आणि विशेष म्हणजे ते शासकीय कर्मचारी होते, तर अ, त्या बाबतीत ॲज अ मुख्य कार्यकारी अधिकारी हे अ, जिल्हा प्रमुख आहेत. त्यांच्या दालनाला कुलूप लागल्यामुळे इतरही कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. त्याबद्दल थोडा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळे कर्मचारी एकजुटीसाठी जमलो आहे.
थोडक्यात घटनेचा संदर्भ सांगा.
ते पार्श्वभूमी जर पाहिली तर तिथं विद्यार्थ्यांना म्हणजे लहान मुलांना इथं बोलवण्यात आलं आणि कुलूप लावण्यात आलं आणि अ, प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी किंवा मतं व्यक्त करण्यात आली. तर ते अ, आपल्या लोकशाहीच्या याला धरून नाही, संरक्षित मार्गाने जर केलं तर योग्य होईल. आम्ही मग संरक्षित मार्गाने आमचा निषेध व्यक्त करत आहोत.
विद्यार्थ्यांसंदर्भात होत असलेल्या त्रासाविरोधामध्ये जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी गेल्या काही दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्त्यांतर्फे शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर आंदोलन करण्यात आले होते. यावेळी कार्यालयाच्या दारास कुलूप लावून हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाविरोधामध्ये जिल्हा परिषदेच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांची निषेध व्यक्त करत चुकीच्या पद्धतीने आंदोलन केल्याच्या संदर्भात काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करण्यात आलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.